श्री मयुरेश्वरांच्या आशीर्वादाने वामन भटांच्या धर्मपत्नी सौ पार्वती देवी गर्भवती झाल्या. रात्रंदिवस श्री गणेशाचे नामस्मरण करावे, भजन पूजन करावे, मनन चिंतन करावे, तीर्थयात्रा कराव्यात असे डोहाळे त्यांना होऊ लागले. नंतर नऊ मास पूर्ण होताच माघ शुद्ध चतुर्थी शके बाराशे सत्त्याण्णव इसवी सन तेराशे पंच्याहत्तर विधातरू नाम संवत्सर शुक्रवारी रेवती नक्षत्र द्वितीय चरण माध्यान काळी पार्वतीबाई प्रसूत झाल्या. घरी परब्रह्म अवतरले. श्री मयुरेश्वर रूपाने मुलाची प्राप्ती झाली, म्हणून मुलाचे नाव मोरया ठेवले. पुढे जाऊन श्री मोरया गोसावी महाराजांना मोरगावच्या श्री मयुरेश्वराने प्रसन्न होऊन वरदान दिले की माझ्या नावापुढे तुझं नाव लागेल. तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला.